तुम्ही जरा प्रयत्न करा सेंद्रिय शेतीकडे. आणि जेव्हा तुम्ही सेंद्रिय शेती कराल, कारण की इथं मी एक बघतो बऱ्याचशा मोठ्या प्रमाणात आदिवासी भागातीलच शेतकरी आलेले दिसतात, तर जेव्हा तुम्ही ती शे शेती कराल आणि तुम्ही जेव्हा नाशिकला आता पहा बऱ्याच ठिकाणी मोठमोठे टावर तयार झालेत, तुम्ही काही शेतकरी म्हणून तो माल जरी नाशिकला नेला आणि तुम्ही सांगितलं की आम्ही स्वतः आम्ही उत्पादित केलेला माल आहे, हे तुम्ही घ्या, आम्ही याच्यात काही कुठल्याच प्रकारचा आम्ही खतांचा वापर केला नाही, नाही तुमचा माल गेला तर माझं नाव नितीन पवार नाही. तुम्ही बघा, प्रयत्न करा, खरं प्रयत्न करा. कारण की आपण बऱ्याच वेळ बघतो, आता ते पाटवीर इकडची मंडळी आली का नाही, लोक म्हणतात हा ते पण म्हणतात आमच्या मार्केटमध्ये भाजीपाला खरेदी केला गेला पाहिजे मार्केटमध्ये, का की सं आम्ही दिवसभर त्या काय देवळ्या रस्त्याला म्हणा किंवा पाटवीरकडे बरेचसे शेतकरी व्यापारी बाहेरच असतात. म्हणजे रेडिओचं टावर तिथं एक चांगलं नागलीचं इतकं भारी दुकान केलंय, म्हणजे त्या श कोण असेल मला माहीत नाही, पण इतकं म्हणजे एकदम नवीन टेक्नॉलॉजीचं, म्हणजे त्यात सर्व नागलीच्याच वस्तू ठेवल्या आहेत. कारण की मी तिथं का गेलो, आता मी माझा बंगला पाडला नाशिकचा, आता मला पाहिजे, आता मी इथं येऊन चार दिवस इथंच राहतो, म्हटलं नाशिकला एक घर पाहिजे, त्या भागात घर बघत होतो भाड्याने. तर जरा त्यांनी जे सांगितलं की नागली वराईकडे वळायला पाहिजे, निश्चितच आपण लोकांनी थोडं त्या गोष्टीबरोबर निसर्ग नैसर्गिक किंवा सेंद्रिय शेती जर तुम्ही केली.